जय शिवराय सर.
हा बोला ना. जय शिवराय.
आपण काल सांगितलं होतं की उद्यापासून म्हणजेच बावीस, तेवीस, चोवीस तारखेपासून पावसाचा जोर हा विदर्भामध्ये अधिक वाढणार आहे.
हं,
तर त्याच प्रमाणामध्ये कालपेक्षा मध्यरात्री पावसाचा जोर अधिक असून शेतकऱ्यांना लाभदायक असा, पिकांना लाभदायक असा पाऊस पडला.
हं, हं. हं, हं.
आता समोरील परिस्थिती महाराष्ट्रातील पूर्व विदर्भ, मराठवाडा जिल्हा कशी राहील?
हे पहा, अ, सर्वप्रथम आपण ह्या वाऱ्याबद्दल बोलूयात.
हम्म.
शेतकऱ्यांचे एवढे प्रश्न आलेत वाऱ्याच्या संदर्भामध्ये आणि अ, तुमच्या ज्या कमेंट्स असतील त्या कमेंट्सबद्दलही आपण बोलूयात.
हो. हम्म.
आणि जो काही पाऊस तुमच्या भागात सुरू होतोय तो काही शंभर टक्के भागात पडला नाहीये.
हो.
हं?
नाही नाही नाही.
पण बऱ्याच ठिकाणी त्यांनी जे बंद पडलेली कंडिशन होती, बकाटी स्वरूप होतं, त्याला एक बदल दाखवलाय.
हम्म.
त्या बदलामध्ये एक गुड न्यूज सुद्धा आहे. अ, त्या जिल्ह्यांची पण नाव घेऊया.
हो.
ठीक आहे.
हो.
आता हा जो मान्सूनचा वारा आहे मित्रांनो, हा वारा मोठं लो प्रेशर बनेपर्यंत हे हाय प्रेशर आहेच.
हम्म. हम्म.
जवळपास हा महिना कंप्लीटही करू शकतो. अजून आठ दिवस तरी हे वातावरण वाऱ्याचं इकडे मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेच.
हम्म.
पण हा जो वारा आहे हा वारा सुद्धा पाऊस घेऊन येणार आहे.
हम्म.
निव्वळ असं अ, थंड स्वरूपाची परिस्थिती याच्यामध्ये राहणार नाहीये.
हम्म. हम्म.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या मेन ज्या तारखा आहेत फोकस पावसावरती करणाऱ्या, त्या तारखेबद्दल बोलूयात.
हम्म.
तत्पूर्वी आजची तारीख काय पराक्रम करते बावीस जूनची याच्याकडेही बघूयात.
हम्म.
तर आज जे आहे ते जळगाव जिल्ह्यांसाठी, अ, परत अ, जालन्याच्या काही भागांसाठी, परतूरसाठी, अ, जिंतूर पट्टा जे आहे, तुमचा चंद्रपूरचा पट्टा जो आहे, हे जे काल दोन तीन दिवसापासून होत चाललंय असंच भाग घेत भाग घेत हे तेवीस पर्यंत चालणार आहे.
हम्म. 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 हां.
भागव्याप्तीची जरी कमी असली तरी अ, एक दिलासादायक परिस्थिती ह्या आजच्या तारखेला संध्याकाळच्या वेळेपर्यंत राहू शकते.
हम्म.
आता हा पाऊस संध्याकाळी का होतोय, कारण की दिवसभर जे वारे आहेत हे भलेही ऐंशी ते सत्तर मायक्रॉन जाडी असणारे ढगांची अ, संख्या जरी घेऊन येत असले तरीही यांच्यामध्ये काय होतं की तुमच्या भागापर्यंत जाऊन तो वारे थोडी कमी होत आहेत आणि संध्याकाळच्या वेळेला पाऊस पडण्याचं काम जे आहे ते चंद्रपूर, हिंगणघाट, वर्धा या भागांना, अ, पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना ते राहतं.
हम्म. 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 हां.
पण व्याप्ती कमी आहे.
हम्म.
पण तेवीस जूनला उद्याची व्याप्ती जर आपण पाहिली, ही व्याप्ती विदर्भापासून सुरू होते बऱ्यापैकी चाळीसची व्याप्ती आहे तेवीस जूनची.
हम्म. हम्म.
आता व्याप्तीचा विषय काय आहे हा तुम्हाला पूर्ण क्लिअर करणार आहे आज सुद्धा.
हम्म.
तर अ, याची पडसाद जे आहे ते चंद्रपूरला जास्त असतील, यवतमाळ आणि चंद्रपूरला व्याप्ती वाढते.
हां.
म्हणजे उद्याची जी तारीख आहे ती नांदेड, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, अ, हिंगणघाट, वर्ध्याच्या जिल्ह्यांना बरी आहे.
हम्म. हम्म.
पण मंगळवार आणि जो काही बुधवार आपण देतोय शेतकऱ्यांना तो बुधवार जास्त प्रमाणात व्याप्तीचा आहे.
हम्म.
त्यामध्ये मराठवाडा आणि अ, बुलढाण्यापासून जो खालचा भाग आहे, बुलढाण्यासहित अ, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, अ, त्याचबरोबर ही जी काही चोवीस तारीख मंगळवारची आपण सांगतोय त्यामध्ये खालचे पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे आले, व्याप्ती सत्तर टक्क्यावर पोहोचते.
हम्म. हम्म.
आता सत्तर टक्क्यामध्ये काय काय येणार आहे, अ, पेंडवणीपासून ते चांदणपर्यंत एक दोन ठिकाणी मुसळधार सर देखील कोसळू शकते, कारण की ढगांच्या फळ्या ज्या आहेत त्या दहा दहा बारा बारा किलोमीटरच्या रेंजमध्ये एका पाठोपाठ एका पाठोपाठ सोबतच वाहत चालणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे बराचसा भाग व्याप्तीचा जो काय आहे हा मंगळवारी पूर्ण होईल.
हम्म. हम्म.
हम्म. त्यामुळे चिंता ज्या आहेत त्या मंगळवार आणि बुधवार या दोन दिवसात मिटून जातील.
हम्म.
आणि हे जे पावसाचं प्रमाण आहे हे जवळपास सव्वीस पर्यंत चालणार आहे.
हम्म. हां.
हा, पण जास्त काही लांबची तारीखही देत नाहीये, कारण की जे लेअर ज्या तारखेला बदलते त्या तारखेला ह्या मराठवाड्यामधल्या आणि विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना ठावू शकतो.
बर. हम्म. हम्म.
याचं जे प्रमाण जे आहे हे पश्चिम महाराष्ट्राला कमी स्वरूपात राहील, म्हणजे एकोणीस जून सारखीच परिस्थिती पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यांना पाहायला मिळते.
हम्म. हम्म.
आणि नाशिकचा पाऊस थोडा कमी राहील, मध्यम त्या चांगला परिस्थितीचा आहेच, पण मराठवाडा आणि विदर्भ हा सुधारतोय, कारण की हाय प्रेशर जे बनलेलं आहे त्यामध्ये दोन दिवसाला तीन दिवसाला गती ही वाऱ्याची कमी होते आणि आलेले ढग हे स्पीडने पळण्याऐवजी स्लोली पळतात आणि दुपारनंतर जी जी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल ती चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये राहणार आहे.
हम्म. हम्म. हां. हम्म. आणि साहेब, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे.
हम्म, हम्म.
उमेश सोनोने या शेतकऱ्यांना आपले धन्यवाद दिले की तुमचा अंदाज फक्त खरा राहतात, त्यामुळे धन्यवाद. त्यासोबतच यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी आहे विलास कदम यांनी महागाव तालुक्यात हलका पाऊस पडला एकवीस जून रोजी या संदर्भात कमेंट केली.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्यासोबतच वर्धा जिल्ह्यामध्ये देखील वीस मिनिटे पाऊस झाला, छान अंदाज दिला. यासोबतच अमरावती जिल्हा कसा राहील अशी एका शेतकऱ्यांची कमेंट आहे.
हम्म.
आणि मराठवाड्यामध्ये परभणी.
अमरावती आणि परभणी तुम्हाला चोवीस ची तारीख सांगितली ना, यांनी ज्यांनी काही तुटा लावले असतील यांना ह्या तुटासाठी हा फायदेशीर ठरू शकतो.
परभणी. हम्म.
आणि याच्यामध्ये एवढं आहे की आता ज्यांच्या पेरण्या ऑलरेडी थांबल्यात, चांगला मुसळधार पाऊस पडून सुद्धा, तर यांच्या पेरण्याला ज्या उगवल्यात ज्या आहेत सध्या ज्या कापसा वगैरे पाण्याचा आधार असं लागतो या भागांना, तर ही कंडिशन अशा आधारासाठी चांगली आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे भलेही चार पाच दिवस नसला पण उगून आलेल्या शेतकऱ्यांना कधी एक दर पंडवणी किंवा त्याच्यापेक्षा चांदणभरी जरी पाऊस पडला ना तर तो आठ दिवसाचा काळ धुकून सहज घेतो.
हम्म. हो.
आणि जरी लांबला पुन्हा चार दिवसच दहा बारा दिवसाचा काळ सहज धुकून घेतोय.
हम्म. हम्म.
आता आपण बारा जून पासून पाहतोय ना, तशी कंडिशन याच्यामध्ये दिसते.
अच्छा.
आणि नक्कीच फक्त शेतकऱ्यांनी बाकीच्या कोणत्याच तारखा ध्यानात ठेवायच्या नाही. त्याच्या अगोदर जरी ते बावीस पडला तो टक्केवारी कमीच आहे, पण चोवीस पंचवीस जून ही टक्केवारीमध्ये वाढ होणार आहे.
हां. हम्म. हम्म. म्हणजे बऱ्यापैकी पाऊस हजेरी लावेल त्या काळात.
हो.
हम्म. आणि जे जे सोडलेले भाग आहे ते व्याप्ती घेण्याची संभावना जास्त आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बरोबर. चालेल साहेब, जशी हवामानात अपडेट होईल तसं आपण शेतकऱ्यांपर्यंत पावसाची माहिती पोहोचवत राहू.
नक्कीच.
हो.